मुग्धाचे शरीर तापेने तपत होते. त्यातच स्वयंपाकघराची जबाबदारी. ती कशीतरी भाजी परतत होती. तेव्हा तिचा दीर राज तेथे पाणी पिण्यासाठी आला. त्याने मुग्धाचे हावभाव पाहिले. तेव्हा त्याने तिच्या कपाळावर हात ठेवला आणि म्हणाला, वहिनी, तुम्हाला तर खूप ताप आहे. हो, मुग्धा अशक्त आवाजात म्हणाली. सकाळी काहीच नव्हतं, दुपारपासून अचानक. दादाला सांगितले? नाही, ते तर परवा येणारच आहेत तसेही. उगाच त्रास होईल त्यांना. आजची रात्र तर झालीच आहे, आता फक्त उद्याची गोष्ट आहे. अरे पण. राजची काळजी कमी झाली नव्हती, पण मुग्धाने त्याला दिलासा देत म्हटले, काही हरकत नाही, साधा तापच आहे. तू जाऊन अभ्यास कर, जेवण बनले की बोलवते. जेवण बनले की बोलवते. मुग्धाची नक्कल करत तिला चिडवत राजने तिच्या हातातून लाटणं हिसकावलं आणि म्हणाला, द्या, मी बनवतो, तुम्ही जाऊन आराम करा. नाही, झोपले तर मी अजून आजारी पडेन. मुग्धा बसून राहणाऱ्यांपैकी नव्हती. ती म्हणाली, आपण दोघे मिळून बनवू. आणि ते दोघे मिळून स्वयंपाक करू लागले. मुग्धाचा नवरा विनय कंपनीच्या कामामुळे 3 दिवसांसाठी बाहेर गेला होता. तो काही खूप मोठा कर्मचारी नव्हता, पण बॉसचा विश्वासू होता. त्यामुळे कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी ते त्यालाच पाठवत असत. मुग्धाचा 21 वर्षाचा दीर राज स्पर्धा परीक्षांची तयारी करत होता. विनयसारखा प्रेमळ नवरा मिळाल्याने मुग्धाही आनंदी राहायची. थोडा पतीचा पगार आणि थोडी ती स्वतः एका खाजगी शाळेत शिकवून कमवत असे. या दोघांचा मिळून घराचा खर्च चांगल्या प्रकारे चालत असे. सासू सासरे गावी राहायचे. दीर राज आपल्या शिक्षणामुळे त्यांच्यासोबतच राहत असे. आयुष्यात कमी होती ती फक्त हीच की सुखी वैवाहिक जीवनाच्या 10 वर्षांनंतरही त्यांना कोणतेही अपत्य नव्हते. आता मुग्धा 35 वर्षांची झाली होती. आपल्याच वयाच्या इतर शिक्षिकेंना त्यांच्या मुलांसोबत पाहिल्यावर नको असले तरीही तिला रडू आवरत नसे. ती आपल्या डायरीची पाने याच व्यथेने भरत जायची. पोळ्या बनवून झाल्या होत्या. राजने तिला खुर्चीवर बसायला सांगितले आणि सामान आवरू लागला. मुग्धाने डोके पाठीमागे टेकवले आणि डोळे मिटले. वातावरण अगदी शांत होते. तेव्हाच तिथे तोच वादळ पुन्हा गरजायला लागले, ज्याचा आवाज आजपर्यंत मुग्धाला जाणवला नव्हता. राजची मान हळूच मुग्धाकडे वळवली होती. तो तिरक्या नजरेने मुग्धाच्या फिटिंगच्या कमीजमध्ये कैद असलेल्या तुझ्या उभारांना पाहू लागला होता. मुग्धाच्या श्वासांसोबत जसे जसे ते वर खाली होत होते, तसे तसे राजच्या आतला शैतान जागा होत होता. झाले का सगळे काम? भांड्यांचा आवाज थांबलेला पाहून मुग्धाने अचानक विचारत डोळे उघडले. राज घाबरला आणि म्हणाला, हो वहिनी, बस संपतच आले. असे म्हणून राजने घाईघाईने बाकीची कामे आवरली आणि खाण्याचे सामान उचलून टेबलावर नेले.
मुग्धाने मुश्किलने 2 पोळ्या खाल्ल्या, त्याही राजच्या आग्रहामुळे. तो जबरदस्तीने भाजी तिच्या ताटात वाढून देत होता. जेवण झाल्यावर मुग्धा झोपायला जाऊ लागली तेव्हा राज म्हणाला, वहिनी, 15 मिनिटासाठी पुढील खोलीत बसा ना, मी तुमच्यासाठी औषध घेऊन येतो. अरे नाही, रात्रभरात ताप उतरेल, मुग्धाने नकार दिला. पण राज कुठे ऐकणार होता. मी जवळच्या केमिस्टकडूनच औषध घेऊन येतो वहिनी, जिथून तुम्ही नेहमी मागवता. दरवाजा बंद करा, मी आत्ता आलो, असे म्हणत तो निघून गेला.
मुग्धाने दरवाजा बंद केला आणि सोफ्यावर पाय वर करून बसली. राज औषध आणण्यासाठी केमिस्टकडे गेला आहे आणि त्याच्या मनात चाललेले विचार प्रकट झाले. राजने ठरवले होते की आज तो आपल्या मनची गोष्ट करणारच. याच दरम्यान त्याला केमिस्टचे दुकान दिसले. काय राज? केमिस्टने राजला हरवलेल्या अवस्थेत पाहिले तेव्हा त्याने विचारले. राजचे लक्ष पुन्हा दुकानावर आले. औषध पाहिजे होते, त्याने उत्तर दिले. अरे, मग इथे काही मिठाई मिळते? केमिस्टने त्याला चिडवत विचारले. तो त्याचा जुना मित्र होता. राज हसला आणि म्हणाला, अरे लवकर दे ना. लवकर दे ना, पुटपुटत केमिस्टने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. कोणते औषध पाहिजे हे तर सांग. राजला आठवले की त्याने तर खरोखर कोणतेही औषध मागितलेच नाही. त्याने असेच बोलून टाकले. वहिनीची तब्येत ठीक नाहीये, त्यांना ताप आहे, जरा झोपेची गोळी द्या. झोपेची गोळी तापासाठी? असा विचार करत केमिस्टने त्याच्याकडे पाहिले. तो स्वतःही मुग्धाच्या सौंदर्याचा दिवाना होता. नेहमी तिच्याबद्दल चटकारे घेत बोलत असे. त्याने राजच्या मनातील गोष्ट ओळखली. अशा गोष्टींचा त्याला खूप अनुभव होताच. त्याने झोपेच्या गोळीसोबत तापाचेही औषध दिले. राजने लिफाफा खिशात ठेवला आणि तो घाईने परत जाण्यासाठी वळला. तेवढ्यात केमिस्ट ओरडला, अरे भाई, डोस तर ऐकून घे. राजला आपली चूक जाणवली. तो काउंटरवर आला. केमिस्टने त्याला डोस सांगितला आणि डोळा मारत म्हणाला, ही झोपेची गोळी एकापेक्षा जास्त देऊ नकोस, टाईट चीज आहे. अरे काय बकवास करतो आहेस? राजच्या मनातील भीती त्याच्या जिभेवर आली. त्याची अवस्था चोराच्या वाढीत तिनका अशी झाली होती. तो जाऊ लागला. केमिस्ट मागून म्हणत होता, अरे पुढच्या वेळी आम्हालाही लक्षात ठेवू मित्रा. राज त्याचे बोलणे अनसुने करत पुढे निघून गेला. घरी परतल्यावर डोरबेल वाजवताच मुग्धाने दार उघडले आणि म्हणाली, मी इथेच बसली होती सतत. वहिनी, या आत चला, राजने आपल्या कपाळावरील घाम पुसत म्हटले. मुग्धा आपल्या खोलीत येऊन झोपली. राजने तिला आधी तापाचे औषध दिले. मुग्धा औषध घेऊन झोपण्यासाठी वळली तेव्हा राजने तिला थांबवले. वहिनी, अजून एक औषध बाकी आहे. किती सारे आणलेत, मुग्धा थकलेल्या आवाजात बोलली आणि बाम घेऊन कपाळावर लावू लागली.
वहिनी, द्या मी लावतो, असे म्हणून राजने तिच्याकडून बामची डबी घेतली आणि तिच्या कपाळावर मळू लागला. थोड्या वेळाने त्याने मुग्धाला झोपेची गोळीही दिली आणि तिला झोपवले. राज तिचे कपाळ दाबत राहिला. थोड्या वेळाने त्याने खात्री करण्यासाठी मुग्धाला आवाज दिला, वहिनी, झोपल्यात का? कोणतेही उत्तर आले नाही. राजने तिचा चेहरा हलवून देखील पाहिले. कोणतीही प्रतिक्रिया न मिळाल्याने तो समजला की रस्ता साफ झाला आहे. राजच्या कणपट्यांमध्ये रक्त वेगाने धावू लागले. तो लाईट तसाच चालू ठेवून मुग्धाच्या अंगावर आला. मर्यादेचे आवरण कांद्याच्या सालांसारखे उतरत गेले. खोलीत आलेल्या भूकंपाने टेबलवर ठेवलेला विनय आणि मुग्धाचा फोटो पडून फुटला. सगळं शांत झाल्यावर राज थकून चुरचूर होऊन मुग्धाच्या बाजूला झोपून गेला. बस आता, ताप उतरून जाईल वहिनीजी, एवढा घाम जो काढला मी तुमचा, राज बेशर्मीने पुटपुटला आणि मुग्धाचे काही फोटो काढल्यानंतर तिला कपडे घातले.
मुग्धा आत्तापर्यंत हळूहळू कण्हत होती. राज पलंगावरून उतरला आणि स्वतःही कपडे घालू लागला. तेव्हाच त्याचं लक्ष अर्ध्या उघडलेल्या ड्रॉवरकडे गेले. मुग्धा चुकीने तिची डायरी त्याच ड्रॉवरमध्ये ठेवून गेली होती. राजने ती काढली आणि कपडे घालता घालता तिची पाने उलटून पाहू लागला. अचानक एका पानावर जाऊन त्याचे डोळे थांबले. त्याने अजून आपल्या शर्टची सर्व बटणे देखील लावली नव्हती, पण त्याला याची पर्वा नव्हती. तो टक लावून त्या पानावर लिहिलेले शब्द वाचू लागला. त्यात मुग्धाने लिहिले होते, बस आता खूप रडले, खूप दुःख सहन केले अपत्यासाठी. माझा मुलगा माझ्या जवळच होता आणि मी त्याला ओळखलेच नाही. जेव्हापासून मी इथे आले तेव्हापासून त्याला मुलाच्या रूपात पाहिले. तर आज आपल्या गर्भातील बाळासाठी इतकी चिंता का? मी खूप लवकर राजला लीगली दत्तक घेणार आहे. राजच्या डोळ्यांसमोर अंधार पसरला. तो डोके धरून तिथेच बसला आणि जोराजोरात रडू लागला. नंतर धावत जाऊन त्याने मुग्धाचे पाय धरले आणि आपले कपाळ तिच्या पायावर घासत तो रडू लागला, वहिनी, मला माफ कर, हे काय भलतंच झालं माझ्याकडून. अचानक राजचे लक्ष मुग्धाच्या विस्कटलेल्या केसांकडे गेले. त्याने लगेच जमिनीवर पडलेली तिची हेअरक्लिप उचलली आणि मुग्धाचे डोके आपल्या मांडीत ठेवून तिचे केस सावरू लागला. तो एखाद्या मशीनसारखा सगळं काही करत होता. हेअरक्लिप व्यवस्थित तिच्या केसांमध्ये लावून राज उठला आणि घरातून निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी सुमारे 8 वाजता मुग्धाला जाग आली. तिचे डोके अजूनही जड होते. घरात गर्दी झाली होती.
एका माणसाने अखेरीस बोलूनच टाकले, दीर वहिनीच्या नात्यावर विश्वास ठेवणे हे एक वेडेपणच आहे. मुग्धाच्या डोक्यात जसा करंटच लागला. ती प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहू लागली. तेवढ्यात परिसरातील पोलीस इन्स्पेक्टरने प्रवेश केला आणि सांगितले, तुमच्या दीर राजचा मृतदेह जवळच्या नदीत सापडला आहे. त्याने रात्री आत्महत्या केली. मुग्धाला कसंतरीच झालं. ती गडबडून पलंगावरून उठली, पण धडपडून पडून गेली. एक महिला शिपाईने राजच्या मोबाईल फोनमध्ये कैद केलेले मुग्धाचे काल रात्रीचे फोटो तिला दाखवले आणि कडक आवाजात विचारले, काल रात्री मजा मारताना तू त्याला असे काय बोललीस की त्याने त्याचा जीव दिला? फोटो पाहून मुग्धा आश्चर्यचकित झाली. तिच्या शारीरिक स्थितीवरून तिला अशाच काही घटनेचा संशय होता, पण तिचे मन आत्तापर्यंत मान्य करायला तयार नव्हते. ती ओक्साबोक्शी रडू लागली. इन्स्पेक्टरने त्या महिला शिपाईला आता काही न विचारण्याचा इशारा केला आणि बाकीच्या औपचारिकता पूर्ण करून तेथून निघून गेला. हळूहळू बायांची गर्दीही कमी झाली. विनयचा फोन आला होता की तो येत आहे, घाबरू नकोस. पण मुग्धा फक्त ऐकत राहिली. तिच्या शून्य डोळ्यांसमोर राजचे बालपण फिरत होते, जेव्हा ती या घरात नवीन आली होती. दुपारपर्यंत विनय परत आला आणि धावत मुग्धाजवळ खोलीत पोहोचला. ती जडवत असे जसून पलंगावर बसून एकटक पाहत होती. विनयने तिच्या खांद्यावर हात ठेवला, पण मुग्धाचे शरीर एका बाजूला वळलेले. मुग्धा, मुग्धा ओरडत विनय तिला झटकत होता, पण मुग्धा कधीही न जागी होणाऱ्या झोपेत झोपून गेली.